Rayat शिक्षण संस्थेचे सहकारी आणि सर्व राज्य मंत्रिमंडळाचे सन्माननीय सभासद, विधिमंडळाचे सभासद, ज्यांना आज आपण मुद्दाम या ठिकाणी निमंत्रित केलं, ते श्री आणि सौ मुजुमदार, टाटा समूहाचे प्रतिनिधी, संस्थेच्या मॅनेजिंग कौन्सिलचे सगळे सभासद, रयत सेवक, हितचिंतक आणि बंधू भगिनींनो, दरवर्षीप्रमाणे आज आपण या ठिकाणी त्यांचा धडा चालला आहे तिथं ते फोटोग्राफर फार रागवलेले दिसत आहेत. गेल्या वर्षभराचा आढावा आपल्या सगळ्यांच्या समोर रावसाहेबांनी ठेवला. काळ बदलतोय, गरजा बदलत आहेत आणि नवीन आव्हानाला सामोरं जाण्याचा प्रसंग हा आपल्या सगळ्यांच्यावर येतोय. त्यानुसार काही बदल केले पाहिजे आणि आत्मविश्वासानं तयार असलेली नवीन पिढी ही आपल्या संस्थेतून बाहेर पडली पाहिजे, ही साहजिकच अण्णांची अपेक्षा होती. आणि आजच्या स्थितीनुसार तिची गरज लक्षामध्ये घेऊन आपण काळजी घेण्याच्या संबंधीची आवश्यकता आहे. भारतासारख्या देशामध्ये अनेक गंभीर प्रश्न आहेत. प्रचंड लोकसंख्या आहे, दारिद्र्य रेषेच्या खाली राहणारा वर्ग फार मोठा आहे, मूलभूत गरजासुद्धा भागवण्याच्यासाठी अयशस्वी झालेला कड्या कपारी राहणारा आदिवासींच्यासारखा मोठा वर्ग आहे.
स्त्री वर्गाला सन्मानाची वागणूक मिळाली पाहिजे हे अगदी महात्मा ज्योतिबा फुल्यांच्यापासून अनेकांनी सांगितलं, तरीसुद्धा कुठं ना कुठंतरी काही वेगळं घडतं आहे हे तुमच्या माझ्या वाचनामध्ये मधनातनं येतच असतं. आणि गावाबाहेर राहणारा, गावकुसावर राहणारा हा अजूनही वर्ग हे स्वातंत्र्य, हा देश, या देशाच्या प्रगतीची फळं ही माझ्यासाठी आहेत का नाही या संबंधीची चिंता व्यक्त करणारा वर्गही मोठा आहे. या सगळ्या प्रश्नावर उत्तर काही एका झटक्यात मिळू शकणार नाही. विकास, प्रगती ही परिसराचा, माणसाचा दैनंदिन जनक्रम बदलते, पण त्याचा लाभ सगळ्यांनाच होतो असं नाही. एखाद दुसरं धरण बांधलं तर त्याचं लाभक्षेत्र असेल तेवढ्यांनाच त्याचा लाभ मिळेल. लाभक्षेत्राच्या बाहेरचे शेजारचे लोकसुद्धा ते पाणी जातंय हे पाहत असतात आणि अस्वस्थ होत असतात. मग एवढ्या खंडपणा देशातल्या एवढ्या कोट्यवधी लोकांचे प्रश्न सोडवायचे कसे? ही प्रचंड मनुष्यशक्ती मनुष्य संपत्तीमध्ये परिवर्तित करायची कशी? आणि त्याला मार्ग फक्त एकच आहे, जो मार्ग अण्णांनी स्वीकारला तो ज्ञानदानाचा मार्ग. ज्ञानी पिढी ही देशाची संपत्ती होऊ शकते, देशाचा ठेवा होऊ शकतो. आणि आज सगळ्या जगातलं चित्र आम्ही लोक पाहतो, त्याच्यामध्ये दिवसेंदिवस ज्ञानसंपन्न तरुण पिढी हा भारताचा ठेवा हा सगळ्या जगामध्ये स्वीकारला जायला लागलेला आहे. फक्त ते ज्ञान कालानुरूप आजच्या परिस्थितीला सामोरं जाण्याच्या संबंधीची ताकद असलेलं आणि प्रश्नाची सोडवणूक करण्याच्या संबंधीची कुवत असलेलं या दर्जाचं ते ज्ञान हे उपलब्ध करून दिलं पाहिजे. आणि त्या रस्त्यानं जाण्याच्या संबंधीचा प्रयत्न आज संस्थेच्या वतीनं आपण सगळ्यांनी सुरू केला, याचा मला आनंद आहे. आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की काही शेकडो शाळेच्यामध्ये आपण संगणकाचं ज्ञान उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला, 2 लाखाच्या पेक्षा जास्त मुलं मुली आज त्याचा लाभ होत आहे.
याच्यातून काही फार मोठी कमाई असं नाही, पण हा ज्ञानाचा महामार्ग त्यांच्यासाठी आता खुला झाला. इंटरनेटच्या माध्यमातून जगातलं कुठल्याही विषयावरचं ज्ञान हे सहजासहजी त्याला त्याच्या वर्गामध्ये किंवा त्या खोलीमध्ये बसून सुद्धा उपलब्ध होऊ लागलं आणि त्यामधून त्याचा आत्मविश्वास वाढला आणि प्रश्नाची सोडवणूक करण्याची कुवत त्याची वाढली. तर हा मुलगा उपयुक्त अशा प्रकारचा प्रॉडक्ट समाजाच्या दृष्टीने झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून हे काम चांगलं आहे. ज्याचा उल्लेख रावसाहेबांनी केला की परवा मी श्रीरामपूरला गेलो, तिथे एक मोठी संगणकाची लॅब तयार केली, टाटाची मदत घेतली आणि टाटाला ज्या सेवा हव्यात त्या सेवा आमची मुलं मुली त्या ठिकाणी देतात, 3-4 तास काम करतात, 3-3.5 हजार रुपये त्यांना मिळतात. जे अधिक वेळ काम करतात त्यांना 7,900च्या आसपास काहीतरी रक्कम मिळते. जे श्रीरामपूरला केलं ते इतरत्र करणं का शक्य नाही? जागेचा प्रश्न येईल, तो कसा सोडवायचा स्थानिक नेत्यांनी त्याच्यामध्ये लक्ष घालावं, पण हे शक्य आहे. आज सगळ्या विश्वामध्ये अशा प्रकारच्या सेवा करण्याच्यासाठी लोक मिळत नाही आहेत. श्रीरामपूरला केलंय म्हणजे काय केलं? एक नवीन संकल्पना जगामध्ये हल्ली स्वीकारली की एखादी दुसरी मोठी कंपनी कुठं लंडनमध्ये असते, त्या मोठ्या कंपनीचा व्यवहार जगात असतो आणि तिचे अकाउंट्स आणि त्यासंबंधीच्या काही चौकशा करायच्या असतील तर त्याचं ऑफिस लंडनमध्ये असत नाही. ते कुठं पुण्याला असतं, ते कुठं गुडगावला असतं, ते कुठं चेन्नईला असतं. त्याला बॅक ऑफिस म्हणतात. म्हणजे जगातली मोठी विमान कंपनी ब्रिटिश एअरवेज, की त्या ब्रिटिश एअरवेजनी इंग्लंडमध्ये लोक जातात, ते भारतामध्ये जातात, अमेरिकेमध्ये जातात, आफ्रिकेमध्ये जातात, आखाती देशामध्ये जातात आणि त्यातल्या आखाती देशातून एखादा प्रवास करणारा प्रवासी त्याची दुबई मुंबई विमान हे जर लेट असेल तर तो तिथल्या दुबईच्या ऑफिसमध्ये फोन करतो की किती वेळ लेट आहे. तो फोन दुबईला जात नाही, तो पुण्याच्या त्यांच्या बॅक ऑफिसला येतो आणि तो पुण्याच्या ऑफिसमध्ये तुमचा कोणतरी पाटील असेल नाही तर कुलकर्णी असेल, तो त्या ठिकाणी बसलेला असतो, तो त्याचं उत्तर देतो आणि ते उत्तर त्याला दुबईमध्ये मिळतं की माझं विमान किती वाजता सुटणार आहे.
कारण ही सेवा देणारी असंख्य माणसं नेमण्याची कुवत त्या मोठ्या कंपन्यांच्यामध्ये जरी असली तर त्यासाठी त्यांना जी गुंतवणूक करावी लागती ती गुंतवणूक करण्याची त्यांची तयारी नाही. आणि म्हणून विकसनशील देश आहेत त्या देशामध्ये त्याला बॅक ऑफिस म्हणतात, पाठीमागचं कार्यालय हे त्या ठिकाणी उभं करतात आणि त्यांना जे काही वेतन मिळतं ते वेतन तिथल्या स्थानिक परिस्थितीच्या नुसार उत्तम असतं. आज Pune शहरामध्ये अशा क्षेत्रामध्ये काम करणारे लोक जवळपास 1,60,000च्या पेक्षा जास्त आहेत आणि हे अशा बॅक ऑफिसेसमध्ये काम करतात, IT सोल्युशन्सच्यामध्ये काम करतात, मोठ्या मोठ्या कंपनीचे अकाउंट्स इथं सांभाळतात, सगळे व्यवहार या ठिकाणी सांभाळतात आणि जगातून कुठनं इन्क्वायरी येते त्याची पूर्तता करत असतात. आणि त्या मुलामुलींना कोणाला 30,000, कोणाला 40,000, कोणाला 50,000 रुपये हे वेतन मिळतं. आपल्या दृष्टीने ते वेतन पदवीधराला अतिशय चांगलं आहे. पण हेच काम करण्याच्यासाठी तो लंडनमध्ये गेला किंवा न्यूयॉर्कमध्ये गेला तर कदाचित त्याला 5 ते 10 लाख रुपये द्यावे लागतील. आणि म्हणून त्या लंडनच्या कंपनीला 50,000 रुपयामध्ये काम करणारा कर्मचारी हा केव्हाही त्याला प्राधान्य देण्याची भूमिका असते. याला सेवा भाग म्हणतात, सर्व्हिस सेक्टर म्हणतात. आणि आज भारत, चीन हे देश जसं उत्पादनाच्या बाबतीत पुढं जायला लागले तसं जगाला सेवा देण्याच्या संबंधीसुद्धा पुढं जायला लागलेले आहेत. आता ह्या सेवा टाटा कंपनीने द्यायच्या, त्यांनी ठिकठिकाणी ऑफिसेस काढायची, आणखीन बाकीच्या कंपन्या अनेक आहेत तेही आपली ऑफिसेस काढतात. हे जसं महत्त्वाचं आहे तसं त्यांच्याशी संपर्क साधून आपल्या संस्थेनं आपल्या शाखेमध्ये असं एक लहानसं जर ऑफिस ठिकठिकाणी उभं करण्याचा जर विचार केला तर त्यामधून आपल्या मुलांचा विश्वास वाढेल, त्यांना दोन पैसे मिळतील आणि कदाचित संस्थेला सुद्धा काही अर्थसहाय्य मिळायची शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणून हे बदल आता आपण त्या बदलाला सामोरं गेलं पाहिजे. दुसरं एक क्षेत्र आहे की ते अवघड आहे आपल्याला, कारण त्या संबंधीची आपली अद्याप तयारी झाली नाही आणि ती म्हणजे बायोटेक्नॉलॉजीची. आज बायोटेक्नॉलॉजीच्या क्षेत्रामध्ये जी नवीन नवीन सोल्युशन्स शोधून काढतात ते शोधून काढण्याचं काम करायला अमेरिकेमध्ये, इंग्लंडमध्ये, जर्मनीमध्ये लोकांना वेळ नाही.
भारतामध्ये कंपन्या काढल्या. BSc झालेला मुलगा किंवा मुलगी याची निवड केली जाते, त्याला शिकवलं जातं आणि त्याला संशोधन करायला लावतात आणि त्या संशोधनाच्या माध्यमातून एखाद दुसऱ्या जगातल्या कंपनीला एखाद दुसरा प्रश्न निर्माण झाला असेल तर त्याचं उत्तर, त्याचं सोल्युशन हा आमचा मुलगा किंवा मुलगी या ठिकाणी करतो आणि त्या कंपनीला त्याचा आर्थिक लाभ होतो. त्या मुलालासुद्धा एक चांगल्या प्रकारची सेवा करण्याची संधी मिळते. आणि म्हणून नोकऱ्यांचं स्वरूप बदललं आहे. ठीक आहे, शिक्षकाची नोकरी द्या, सरकारी ऑफिसमध्ये कारकुनाची नोकरी द्या, ही परंपरा आजपर्यंतची होती. पण आता इथून पुढच्या काळामध्ये या बदलत्या सेवा करण्याची जी संधी उपलब्ध व्हायला लागलेली आहे त्याचा लाभ घेण्याच्यासाठी आम्ही आमच्या मुलामुलींना या नव्या ज्ञानाचा स्रोत त्यांच्यापर्यंत उपलब्ध करून द्यायचा का नाही, आणि तो द्यायचा असेल तर आमचा अध्यापक या सगळ्या नव्या गोष्टीच्याकडं डोळस नजरेने बघतोय, ही परिस्थिती आम्हा सगळ्यांना पहिल्यांदा निर्माण केली पाहिजे. माझ्या मते उत्तम शिक्षक, उत्तम विद्यार्थी हा जर तयार करायचा असेल तर उत्तम शिक्षकांचा संच हा त्या ठिकाणी असला पाहिजे. आज सिम्बायोसिस मुजुमदारांचं नाव सगळ्या देशामध्ये निघतं, जगामध्ये निघतं. खरं सांगायचं म्हणजे मुजुमदार आमचे मित्र आहेत, पण जून महिना आला की दिल्लीमध्ये पार्लमेंटमध्ये बसणं अवघड जातं, कारण इतके लोक चिठ्ठ्या घेऊन येतात, तेवढं सिम्बायोसिसला सांगा, सिम्बायोसिसला सांगा, म्हणजे ॲडमिशन देण्याचाच आमचा उद्योग आहे असा अनेकांचा प्रामाणिक समज असतो. आणि म्हणून त्याचं महत्त्वाचं कारण की त्या सिम्बायोसिसने एक दर्जा प्राप्त केलेला आहे. त्या सिम्बायोसिसला Pune विद्यापीठाची मान्यता आहे का नाही या संबंधीचा प्रश्न चर्चेला निघू शकतो, पण त्या सिम्बायोसिसच्या सर्टिफिकेटला जगामध्ये मान्यता मिळाली जाते. पाश्चिमात्य देशामध्ये सुद्धा त्या डिग्रीला स्वीकारलं जातं. आणि त्याचं महत्त्वाचं कारण मुजुमदारांनी आपल्यामध्ये काम करणाऱ्या सहकाऱ्यांना प्रोत्साहित केलं आणि काहीतरी नवीन नवीन दरवर्षी संशोधित करून त्या संबंधीची संकल्पना आमच्या पिढीच्या समोर मांडून एक उत्तम प्रकारची पिढी त्या संस्थेतून बाहेर पडणारी तयार करण्याच्यासाठी त्यांनी यश संपादन केलं. आणि म्हणून आज सिम्बायोसिसचं नाव हे सगळ्या जगामध्ये घेतलं जातं. आम्हाला त्या रस्त्याने जायचं आहे. कसं जाता येईल? त्याचा पहिला घटक.